सार्वजनिक कावड पालखी उत्सव समिती व शिवभक्त मंडळाची धुरा सुनील गरड यांच्याकडे. अठरा ऑगस्टला साजरा होणार अकोल्यातील कावड पालखी यात्रा महोत्सव. अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजेश्वर मंदिराची स्थापना सुमारे चारशे वर्षापूर्वी झाली असून राजेश्वराला कावड व पालखीद्वारे अभिषेक करण्याची परंपरा ब्याऐंशी वर्षापासून सुरू असून दोन हजार पंधराला शिवभक्त मंडळाची स्थापना झाली आहे. मानाच्या राजेश्वराची ही पालखी संपूर्ण यात्रेचे नेतृत्व करते व पालखी मंडळांना अनुक्रमांक देते. या कावड व पालखी यात्रेमध्ये सुमारे तीनशे ते साडेतीनशे पालखी व कावड व अंदाजे तीन लाख भाविक सामील होतात. यात्रेदरम्यान शिवभक्त आणि प्रशासन यांच्यात सामंजस्याची भूमिका व जनतेच्या सुविधेसाठी दोन हजार अठरा ला पालखी व कावड उत्सव समितीची स्थापना करण्यात आली. शिवभक्त मंडळात दहा वर्ष अनियमितता झाल्यामुळे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंडळाची बैठक होऊन सर्वसंमतीने मंडळाची घटना दुरुस्त करून अध्यक्षपदी सुनील देवीदास गरड, कार्याध्यक्षपदी राजू गिरीधर बुंदेले, उपाध्यक्ष चंद्रकांत शेषराव उकरडे, सचिवपदी नटवरलाल मदनलाल अहिर, कोषाध्यक्ष वसंत नारायण सोनटक्के यांची निवड करण्यात आली, अशी माहिती सार्व राजेश भारती यांनी दिली. दरम्यान तब्बल चाळीस वर्ष चंद्रकांत सावजी यांनी कावड पालखी उत्सवाचे आणि शिवभक्त मंडळाचे नेतृत्व यशस्वी केले आहे. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा श्रावण सोमवार येत असून कावड पालखी यात्रा त्या दिवशी आहे. प्रशासनासोबत अनेक बैठक पार पडल्या असून जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांचे सहकार्य लाभले आहे. दरम्यान वाघोली ते मंदिरापर्यंत रस्त्याचे काही प्रमाणात डागडुजी बाकी आहे. श्री राजेश्वर सेतूवर तात्पुरत्या स्वरूपाचे कठडे व लाईटची व्यवस्था करण्यात यावी. वाघोली येथील घाट लहान असल्यामुळे वरील बाजूस असलेल्या हौदाला पूर्णा नदीच्या पाण्याने पंपाने भरण्यात यावे. उत्सवादरम्यान शिवभक्तांनी कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये व कुठल्याही प्रकारचे शस्त्र बाळगू नये.
प्रशासनाला सहकार्य करावे. उत्सवादरम्यान भाविक भक्तांनी सोन्याचे दागिने, मोबाईल, लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींची काळजी घ्यावी. श्री राजेश्वर देवाला प्रदक्षिणा घातल्यानंतर पालखी मंडळांनी मंदिराच्या मागील बाजूला असलेल्या दरवाजातून प्रस्थान करावे. तसेच मदतीसाठी राजे राजेश भारती, पप्पू मोरवाल यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन समितीतर्फे पत्रकार परिषदेत करण्यात आले. पत्रकार परिषदेला राजेश भारती, पप्पू मोरवाल, सुनील गरड, तरुण बगेरे, राजेश मिश्रा, विठ्ठल गाडे, संतोष पांडे, मुन्ना मिश्रा, राजू बुंदेले, चंद्रकांत उकर्डे, वसंता सोनटक्के, नटवरलाल अहिर, राम भिरड, दिलीप नायसे, विजय जामनिक, सुवर्णसिंग खटोड आदी उपस्थित होते.
उपस्थित असलेले Akola शहराचे, जिल्ह्याचे सर्व मान्यवर पत्रकार मंडळी आणि शिवभक्त मंडळाचे पदाधिकारी तसेच सार्वजनिक पालखी व कावड समितीचे पदाधिकारी, Akola हे Maharashtra तलं एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. परंतु Akola ज्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे तो कुठलाही व्यवसाय नाही, कुठलाही पर्यटन स्थळ नाही किंवा कुठलेही मोठे उद्योगधंदे नाहीत. परंतु Akola जर संपूर्ण भारतात ओळखला जातो तर फक्त आणि फक्त शेवटच्या श्रावण सोमवारी होणाऱ्या होणाऱ्या पालखी आणि कावड उत्सवासाठी जी गर्दी इथं जमते, जे भक्त महादेवाची इथं पूजा करतात, जे त्यांचा जलाभिषेक करतात, त्यासाठी संपूर्ण भारतभर कुठेही न होणारा असा हा पालखी आणि कावडचा सोहळा अकोल्यामध्ये होते. अकोल्यामध्ये तीनशेच्या वर पालखी आणि कावड हे निघतात आणि चाळीस हजाराच्या वर भक्तगण ह्या कावड आणि पालखी उचलत असतात. असे करत असताना संपूर्ण भारत देशामध्ये कावड बांधून त्याला दोन भरण्यांची अशी एक परंपरा आहे. फक्त हे अकोल्यातच आहे की इथं पन्नास पासून ते एकवीसशे एकवीसशे भरण्यांची कावड ही फक्त Akola शहरात काढली जाते. आणि हे सगळं भ- बघण्यासाठी Akola जिल्हा, Maharashtra तील जनता इतकेच काय तर कधी कधी परदेशी लोकंसुद्धा, फॉरेनर लोकंसुद्धा हा सोहळा पाहण्यासाठी इथं येतात. असा हा भारतातील एकमेव असा सोहळा आहे. दोन हजार पंधरा साली शिवभक्त मंडळ हे आधीपासून सुरू आहे. दोन हजार पंधरा साली त्याचं रजिस्ट्रेशन करण्यात आलं होतं.
आणि दहा वर्ष त्या जुन्या अध्यक्षांचा कार्यकाळ झाला. त्याच्यामुळे काही त्रुटी अनियमितता असल्यामुळे त्याचे जे सात सदस्य आहेत शिवभक्त मंडळाचे, त्यांनी आपसात बसून हा ठराव पारित केला. नवीन अध्यक्ष सुनील गरड यांची त्यांनी निवड केली आणि हा पुढे कार्यभार सुरू आहे. तसेच प्रशासन आणि शिवभक्तांमध्ये दुवा निर्माण व्हावा म्हणून सार्वजनिक पालखी व कावड समिती ही दोन हजार अठराला स्थापन झाली आहे. त्याचंसुद्धा रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि असे असताना प्रशासनाची आणि शिवभक्तांची आम्ही एक चांगली सांगड आम्ही घालत आहोत. त्याचे शांतता समितीचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट पप्पू मोरवाल आणि प्रशासनाने सुद्धा सर्व त्यांच्या जेही काही सुविधा आहेत त्याच्यामध्ये दुरुस्ती करून त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. चार पाच लाख लोक जेव्हा एका वेळेस जमतात त्यावेळेस शिवभक्त आणि प्रशासन यांचा सर्वांचा जो आहे आपसी सहयोग असायला हवा. हे समितीचं काम समितीने फार चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आज रोजी फार काही असे आमचे समस्या उरलेल्या नाहीत. बऱ्यापैकी समस्या ज्या आहेत Akola जिल्ह्याचे कलेक्टर माननीय अजितजी कुमार साहेब आणि एस पी अर्चितजी चांडक साहेब यांनी बऱ्याचशा आमच्या समाजात समस्यांचं समाधान केलेलं आहे. थोडा फार किरकोळ प्रकार राहिलेले आहेत, ते आम्हाला असं वाटते आठ दहा दिवसात ते करून देतील, तसं प्रेस नोट आम्ही तुम्हाला दिलेली आहे. तसेच शिवभक्तांनाही यावेळेस आम्ही आवाहन केलेलं आहे. आता ही जी प्रेस कॉन्फरन्स आहे हे दोन्ही मंडळांची संयुक्त प्रेस कॉन्फरन्स आज आम्ही तुमच्यासमोर घेतली आहे की याच्या आधी हे असं कधीही झालं नाही की दोन्ही मंडळांनी एकसोबत प्रेस कॉन्फरन्स घेतली असेल, पण यावेळेस घेतली फक्त एकाच हेतूने की शिवभक्तांना सुविधा दिल्या जाव्यात आणि जेही काही समस्या असतील त्याचं एकत्रितपणे तोंड कर त्याला तोंड देण्यात यावे म्हणून आम्ही आज ही एकत्रितपणे ही प्रेस कॉन्फरन्स इथं घेतलेली आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याची मी यावेळेस अपेक्षा करतो.